जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो, आज आपण चाललोय मांजरीच्याच लोकेशनला कुमार ग्रुपची जी नवीन टाउनशिप प्रोजेक्ट येत आहे त्या ठिकाणी.
मित्रांनो, एक वेगळ्या ठिकाणी आणि एकदमच कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये तुम्हाला घेऊन चाललेले आहे आमचे साहेब.
बिर्ला ग्रुपचा पण एक नवीन प्रोजेक्ट येणार आहे.
साहेब
हे तर असणार आहे तुमचं टाउनशिपचं गेट, ज्याचं काम सुरू आहे, तुम्ही बघू शकता. दीडशे एकरचा हा प्रोजेक्ट असणार आहे, पूर्णपणे टाउनशिप प्रोजेक्ट, ज्याच्यामध्ये पंचवीस एकरमध्ये कुमार ची डेव्हलपमेंट सुरू आहे ऑलरेडी. कुमार मॅग्नासिटी नाव ऐकलं असेल तुम्ही.
जबरदस्त आहे हा प्रो- जे दिसतं मला हे व्ह्यू, जे प्लॉटचं, हे पण जबरदस्त आहे. आणि बघायला गेलं मंडळी, हे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, अगदी सिटीमध्ये आहे.
असा असा असणार आहे तुमचा टाउनशिपचा रोड, ज्याचं काम चालू आहे. हायवे पासून कमीत कमी साधारण दोन किलोमीटरच्या डिस्टन्स वरती ही टाउनशिप असणार आहे.
हम्म
सोलापूर हायवे वरून पीएमसीच्या हद्दीमध्ये असणार आहे.
हम्म बिलकुल. आ- आणि तुम्ही हे बघू शकता ना, आजूबाजूचा व्ह्यू काय आहे.
या टाउनशिप मधले कुमारचे जे फ्लॅट्स आहेत त्याचा सॅम्पल फ्लॅटचा व्हिडिओ पण आम्ही कव्हर केलेला आहे.
हम्म ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि जवळजवळ तुम्ही बघू शकता सर, किती एकर मध्ये आहे हा प्रोजेक्ट?
दीडशे एकरची पूर्ण टाउनशिप आहे. दीडशे एकरच्या टाउनशिप मध्ये आता बिर्ला ग्रुप पण येतोय.
दीडशे एकर. हम्म
बिर्ला आदित्य बिर्ला ग्रुप, ज्यांचं नाव ऐकलं असेल तुम्ही, आदित्य बिर्ला ग्रुपचा जवळपास अठरा एकरचा लँड पार्सल या टाउनशिप मध्येच त्यांनी अक्वायर केलाय आणि त्याच्यामध्ये त्यांचा एक नवीन रेसिडेन्शियल प्रोजेक्ट येणार आहे.
हम्म हम्म
त्या प्रोजेक्टच्या लँड पार्सलवर आपण आज जाणार आहे. त्या प्रोजेक्टचा लँड पार्सल पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्ही टाउनशिपच्या टाउनशिपमध्ये राहण्या राहण्यासाठी घर बघत असाल, टाउनशिपचं बेनिफिट काय असतं, तुम्हाला सगळ्या अम्युनिटीज, सगळ्या गोष्टी वॉकिंग डिस्टन्स वरती मिळतात, आतल्या आत मिळतात. बाहेर कुठं मार्केट मार्केटमध्ये जायची गरज पडत नाही, मार्केटसाठी म्हणा किंवा कशासाठी पण.
सगळ्या काही सुख सुविधा तुम्हाला कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्येच भेटतात बघायला गेलं. आणि एक एक तुमच्यासाठी आम्ही कव्हर करू राहिलेलं, फक्त तुम्हाला एक काम करायला लागतं, व्हिडिओची माहिती आणि व्हिडिओ संपूर्ण.
आणि मित्रांनो, तुमच्यासाठी आम्ही जर तुम्ही रिसेल आणि रेंटल प्रॉपर्टी बघत असाल पुण्यामध्ये कुठं पण, तर त्याच्यासाठी आम्ही प्रॉप साइनअप नावाचं एक नवीन वेबसाईट तुमच्यासाठी सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट प्रॉपर्टीचे प्रॉपर्टी ओनर्सचे नंबर मिळतात.
बिलकुल. आणि ते पण साडेबारा हजारापेक्षा तुम्हाला रेंटल आहे, आउटरेट आहे, म्हणजे सेल सेलवाले सगळे फ्लॅट आहे किंवा बंगलो आहे, इंडिपेंडंट हाऊस आहे. अ, बघायला गेलं अ, तर दहा लाखापासून सुरुवात झालेली आहे.
दहा लाखापासून दहा करोड पर्यंतच्या सगळ्या प्रॉपर्टी तुम्हाला तिथं मिळतील. या बाजूला तुम्ही बघू शकता टाउनशिपचं जे काम आहे पहिल्या फेजचं कुमारच्या या ठिकाणी काम सुरू आहे.
हम्म
या ठिकाणी पण फ्लॅट आहेत टू आणि थ्री बीएचके चे.
बघा.
साधारण पंच्याहत्तर लाखाच्या आसपासची किंमत आहे टू बीएचके. आणि आता आपण जो बघणार आहे तो नवीन प्रिलॉन्च आदित्य बिर्ला ग्रुपचा, ज्या ठिकाणी तुम्हाला नवीन फ्लॅट मिळणार आहेत.
बिलकुल. हम्म
प्रिलॉन्च स्टेज असणार आहे, प्राइस चांगली मिळणार आहे.
आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही, स्कूलचं पण काम सुरू झालंय.
बिलकुल.
आयसीएससी बोर्डचा इंडो ब्रिटिश ग्लोबल स्कूल या ठिकाणी येतंय. साधारण पुढच्या वर्षीपासून या ठिकाणी स्कूल पण सुरू होणार आहे. तर स्कूलसाठी तुम्हाला टाउनशिपच्या बाहेर जायची गरज पडणार नाही. जेव्हा तुमचं पोझिशन भेटल तोपर्यंत तरी हे स्कूल ऑपरेशनला असणार आहे पूर्णपणे. आता आपण टाउनशिपच्या आतमध्ये एंटर केलेलं आहे.
हम्म बघू शकता.
लेफ्ट साईडला जे तुम्हाला काम चालू आहे ते दाखवलं, ते कुमारचा प्रोजेक्ट आहे. आणि कुमारच्या या पूर्ण टाउनशिप मध्ये, ज्या टाउनशिपचं नाव आहे मॅग्ना सिटी, या ठिकाणी बिर्ला ग्रुपचा एक नवीन प्रोजेक्ट येतोय, ज्याच्या सेल्स ऑफिसचं काम सुरू आहे. आपण आता तिथे जाणार आहे, तुम्हाला तो प्रोजेक्टचा लोकेशन दाखवणार आहे. या ठिकाणी साधारण सातशे ते साडेसातशे square feet carpet area two B H K flat येणार आहे आणि त्याची किंमत असणार आहे साधारण, अजून प्राइस बिल्डरकडून डिक्लेअर झालेली नाहीये, ऐंशी लाखाच्या आतमध्येच टू बीएचके तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी राईट साईडचे पत्रे लावलेले तुम्ही बघू शकता. बिर्ला ग्रुपचा लँड पार्सल आहे. या ठिकाणी तो प्रोजेक्ट येतोय नवीन.
जबरदस्त आहे सर, एकदम खूप भारी. म्हणजे सिटीमध्ये हे जे जी सर्व्हिस आहे, हा
इंटरनल रोड बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपण आलो ह्या लँड पार्सल वरती, या ठिकाणी प्रोजेक्ट येणार आहे. आणि हा जो आहे ना मधला, इकडे बघा, हा जो मधला आहे हा रोड आहे, इंटरनल रोड टाउनशिपचा. अठरा मीटरचे इंटरनल टाउनशिप मध्ये रोड मिळणार आहेत तुम्हाला. या बाजूला बिर्लाचा लँड पार्सल आहे आणि असं ऐकण्यात येतं की या ठिकाणी महिंद्रा, गोदरेज हे पण डेव्हलपर येणार आहेत. हे पण लँड पार्सल घेणार आहेत. तर यांची पण डेव्हलपमेंट फ्युचरमध्ये येऊ शकते. कुमारने जवळपास पंचवीस सव्वीस एकर मध्ये ऑलरेडी लॉन्च केलेला आहे. त्याचे सॅम्पल फ्लॅट पण आम्ही युट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, तुम्ही ते पण बघू शकता. जर तुम्ही त्याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल तरी कॉल करा. या टाउनशिप मध्ये कुठेही तुम्हाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तरी तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला कन्स्ट्रक्शन चालू दिसतंय, ते कुमारचं आहे. ऍक्च्युली टाउनशिपचं नाव हे मॅग्ना सिटी आहे. सध्या तरी मालनाड प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड नावाने कंपनी आहे ही. दीडशे एकरचा टोटल लँड पार्सल आहे टाउनशिपचा,
टोटल दीडशे स्क्वेअर फीटचा आहे, दीडशे एकर.
दीडशे एकर.
ओके, जबरदस्त आहे. आणि सर बघायला गेलं ह्याच्यामध्ये directly two point five two B H K.
आता two BHK पासून पुढचेच फ्लॅट येतील. इथं वन बीएचके येण्याची शक्यता नाहीये.
ओके.
टू बीएचके पासून पुढचे फ्लॅट असणार आहेत. साधारण जी किंमत असेल, अजून कुठलीही किमतीबद्दल डिस्क्लोजर आलेलं नाहीये किंवा डिटेल्स आलेल्या नाहीयेत. साधारण जी किंमत असणार आहे ऐंशी लाखाच्या आतमध्येच असेल. अप्रॉक्सिमेटली सांगतो, टेंटेटिव्ह असणार आहे, कारण अजून लॉन्च नाहीये. लॉन्चला इथंही दोन अडीच महिने लागणार आहेत अजून.
हल्ली बघायला गेलं बिल्डर लोकांनी वन बी एच के गायब करून टाकलं, बंद करून टाकलं एकदम.
बंदच केलेत वन बीएचके काढायचे आजकाल. वन बीएचके कोणीच नाही काढत आता
बिलकुल. आणि बघायला गेलं मंडळी, तुम्ही हा जो परिसर बघू शकतात, हा जो लोकेशन बघू शकतात, हे पुणे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे,
कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये. आणि टाउनशिप आहे महत्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जी स्टॅम्प ड्युटी लागते ना ती फिफ्टी पर्सेंटच लागते.
टाउनशिप आहे महत्वाचं, फिफ्टी पर्सेंट ला.
टाउनशिपचं बेनिफिट तुम्हाला इथं मिळतं.
बिलकुल. आणि मंडळी बघायला गेलं तुम्हाला हे नंबर दिसत आहे, सरांचा ऑफिसचा नंबर आहे.
स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, टोकन करू इच्छिता तर आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.
हा आणि डायरेक्टली तुम्ही अपॉइंटमेंट बुक कर बुक करू शकता, प्लस इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकतात. बरेचशा इन्फॉर्मेशन तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती येऊ शकतात. तर मला असं वाटतं की संधी तुमच्या हातामध्ये आहे.
डिस्क्रिप्शन मध्ये डायरेक्ट व्हॉट्सअपवर मेसेज करायची लिंक पण दिलेली आहे, तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपवर मेसेज पण करू शकता.
हा हा बिलकुल. आणि बघायला गेलं भरपूर प्रॉपर्टीची डिटेल आपल्या या pune property views channel वरती येत राहते. तर त्यामुळे मला असं वाटतं की आता सबस्क्राईब करायला टाइम नाही लागणार तुम्हाला, तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण की आज pune property views वर एक एक डिटेल, एक एक माहिती प्रॉपर्टीची इथंच असणार.
तर हा तुमचा इंटरनल रोड आहे जो बघताय तुम्ही.
बिलकुल एकदम जबरदस्त लोकेशन मध्ये सरांनी आपल्याला हे प्रॉपर्टी दाखवलेली आहे. मी तुम्हाला एक बोलत होतो की सरांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना व्हॉट्सअप करू शकता. पुण्यामधल्या बरेचशा नवीन नवीन प्रोजेक्ट बद्दल तुम्हाला माहिती भेटू शकते. तर जावा तुम्ही व्हॉट्सअपवरती त्यांना मेसेज करा आणि नवीन टू बी एच के तुमच्या आवडीचा लोकेशन किंवा तुमच्या आवडीचा परिसर आणि बघायला गेलं कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असलेल्या प्रॉपर्टींची माहिती सर तुम्हाला देत राहतात नेहमी. आणि आपल्या या चॅनलच्या मदतीने एक से एक प्रॉपर्टी ना सर, आता एक से एक प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला
बरोबर.
Fasten driver seat belt.
भेटणार आहे. आज एक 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 प्रॉपर्टी जी अवेलेबल आहे आणि त्याची माहिती भेटणं थोडं अशक्य होऊ राहिले. लोक काय करतात, नुसतं पोस्ट लावून दाखवत राहतात, पण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही एकदम डीप मध्ये एक आठ नऊ मिनिटाचा व्हिडिओ असतो सर आपला, आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक एक प्रॉपर्टीची माहिती देत राहतो लोकांना.
ऍक्च्युअल लोकेशन तुम्हाला बघायला भेटतं भेटतं प्रोजेक्ट कुठे येणार आहे, त्या सगळ्या गोष्टी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. सॅम्पल फ्लॅट असेल तर आम्ही सॅम्पल फ्लॅट दाखवण्याचा प्रयत्न करतो. चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बिलकुल बिलकुल मंडळी, थोडस तुमचं
जर अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी तुमचा वेळ घेतला असाल तर माफ करा, पण तुम्हाला प्रॉपर्टीची माहिती देण्यासाठी तेवढा वेळ तर तुम्हाला तर द्यायलाच लागणार आहे. चला भेटू आपण आपल्या या आवडीच्या pune property view channel वरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.